काय सांगाल, आता एवढं यश मिळालंय आपल्याला?
नगरपालिकेने जे आमच्या गंगापूर नगर परिषदमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला जे असं घवघवीत यश दिलं, हे गंगापूर जनतेचा या नगराध्यक्षावर असलेला रोष, या आमदारावर, भाजपच्या आमदारावर असलेला रोष आणि आम्ही गेल्या 5 वर्षापूर्वी पण जे जे कामं 2016च्या पूर्वी जे जे कामं आम्ही केले ते जनतेला आठवले आणि जनतेने परत आम्हाला गंगापूरचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी परत निवडून दिलं.
आवाज वाढवा सर.
या इकडं या दादा.
या त्या लोकांची जीत झाली असं वाटत नाही.
मंत्री म्हणजे लोकांनी यावेळेस ठरवूनच टाकलं होतं की एक आम्ही भावनिक साथ घातली होती. गंगापूरचा जो पाणी प्रश्न, आम्ही जो ज्वलंत प्रश्न आहे की गंगापूर सारख्या शहराला जायकवाडीचा बॅकवॉटर जवळ असून 7 किलोमीटर सुद्धा पाणी वेळोवेळ मिळत नाही. 15-15 दिवसाला, एक एक महिन्याला पाणी मिळतं. आणि 2016पर्यंत जोपर्यंत नगरपालिका आमच्याकडे होती तोपर्यंत आम्ही दररोज पाणी देण्यात, दररोज 2 दिवसात पाणी देत होतो, ते पण शुद्ध असं फिल्टरचं पाणी देत होतो. त्यावेळेस गढूळ पाणी हे मिळाल्यामुळे जनता वैतागली होती.
बरं, आता तुमच्याकडे काय योजना आहे पाणी पुरवठ्याबद्दल?
आता नवीन पाणी पुरवठा योजना जी मंजूर झाली ती आम्ही परत कार्यान्वित करणार, फिल्टर प्लॅन कार्यान्वित करणार आणि जे 15 दिवसाला पाणी येतं ते आम्ही 2 ते 3 दिवसात पाणी करण्याचा आमचा मानस आहे.
हाँ.
त्या खूप खूप आभार आमच्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निवडून आलेल्या सर्व नगरसेवक आणि माझ्या वतीनं जनतेला मी खूप खूप धन्यवाद मानतो की त्यांनी आम्हाला ज्या आशेवर आणि विश्वासावर निवडून दिलं ते आम्ही पूर्ण करू.
हिंदी में लो. हिंदी में.
हो गया.
हाँ हाँ हाँ, बोलो बोलो सर.
बोलो बोलो साहब.
सर, हाँ.
बोलो पुढं व्हा.
मैं गंगापुर शहर के जो मतदार है उनको बहुत शुक्रगुजार रहूँगा, जो जनते ने हमारे ऊपर विश्वास और आशा से वोट करे, हम वो उसका विश्वास और संपादन करेंगे. और गंगापुर का जो पानी का विषय है, जो गंगापुर में पानी हमारे नागरिकों को मिलता नहीं, वो हम टाइम पे 2 ते 3 दिन आड़ पानी देने का हमारी कोशिश रहेगी.
आमची जी लढाई होती ती धनशक्ती विरोधात जनशक्ती, आणि जे मतदारांनी जो आमच्यावर विश्वास ठेवला त्याला आम्ही सार्थक आता ठरवणार आहे.
हा,
आणि यानंतर जे काही मतदारांचे कामं असतील ते योग्य पद्धतीने आणि विकास कामावर सगळ्यात जास्त आम्ही भर देणार.
सगळ्यात जास्त चर्चा तुमच्याच वार्डाची होती.
आता आमदार साहेबांनी जास्त प्रेम लावलं होतं आमच्या वार्डामध्ये, पण ते प्रेम असफल झालं, त्यांचं कमी पडलं,
कमी पडलं त्यांचं.
मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला पाडण्यासाठी जे काही योजना आखल्या होत्या त्या कुठेतरी फेल झाल्या असं वाटत नाही का?
100% फेल झाले. आमदार साहेबांच्या म्हणजे माझ्या प्रभागात माझा प्रतिस्पर्धी नाही पडला, आमदार साहेबच पडलेले.
काय सांगाल आता, जनतेने तुम्हाला एवढं प्रेम दिलं त्याबद्दल काय सांगाल?
पण या
काय, जनतेमध्ये मी कंटिन्यू रस्त्यावर आहे, कंटिन्यू रस्त्यावर असून सगळ्यांच्या संपर्कात आहे. मी कुठला सेट नाही, काही नाही. मी इलेक्शन पुरता लोकांमध्ये जाणार नाही, मी कंटिन्यू जनतेमध्ये.
या विजयाचं श्रेय कोणाला देणार आपण?
मी ह्या विजयाचं श्रेय पूर्णपणे संजू भाऊ जाधव आणि माझे जे मतदार आणि माझ्यासोबतचे जे मित्रमंडळ होतं आणि ज्यांनी ज्यांनी माझं म्हणजे काम केलं त्यांना सगळ्यांना हे श्रेय दिलं.